पावसामध्ये हा फुल भरलेला असतो डॅम, पूर्णच्या पूर्ण भरून वाहत असतो, बघू शकता तुम्ही. नमस्कार, मी किशोर परब, किशोर परब या यूट्यूब चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत करत आहे. आज आहे शनिवार आणि आज मला सुट्टी असल्यामुळं आज मी थोडा बाहेर फिरायला चाललो आहे. तर मित्रांनो, आज आपण जाणार आहोत बरोंडा देवीचं दर्शन घ्यायला. आज आपण आलो हे बघू शकता तुम्ही, मागे डॅम आहे. पावसामध्ये फुल असतो, पण आता पूर्ण खाली झालेला डॅम आहे, बघू शकता तुम्ही. डिसेंबर महिन्यातच पूर्ण खाली डॅम झाला आहे, एक पण पाण्याचं हे नाही. चला तर मग आपण पुढे व्हिडिओ कंटिन्यू करूया.
हा मूळ डॅम आहे, हा पावसामध्ये फुल भरतो एकदम, म्हणजे फुल म्हणजे त्या खांबापर्यंत पूर्ण भरतो आणि हे सगळं पाणी राईट साईडला पूर्ण बाहेर पडतं, जे ओव्हरफ्लो होतं ते. आणि आपल्याला तर इथे जायचं आहे बरोडा देवीचे दर्शन घ्यायला. समोर दिसतंय, समोरून मित्र येतच आहे, चालत आहे. आणि तुम्ही आजूबाजूचा परिसर बघतच असाल, किती शांत आणि एकदम कोणच नाही आहे. म्हणजे आज शनिवार असून एवढं शांतता आहे ना, खूप भारी वाटलं. चला तर मग इथून आम्ही प्रवेश घेऊन आतमध्ये शिरलो आणि समोरच सूचना होत्या त्या वाचल्या आणि तिथून मग हळूहळू मार्गस्थी लागून शिड्या चढून वरती गेलो. एक छोटंसं झाड म्हणजे वडाचं झाड हे बघितलं, असं बघत आलो. काही पायऱ्या चढल्यानंतर आम्हाला हे मंदिर दिसलं. तिथं आम्ही पाया पडलो, गणपती बाप्पाच्या पहिला पाया पडलो, नंतर शिवलिंगाच्या पाया पडलो. mandir darshan घेऊन आम्ही पुढे त्या आम्ही पोहोचलो तेव्हा मंदिर बंद होतं, म्हणजे आरती वगैरे झाल्या. तिथून मग आम्ही वरती महागणपतीचं दर्शन घेतलं आणि तिथं दर्शन घेऊन नंतर हा जो व्ह्यू बघितला, एवढा भारी वाटला. पण मला.